अहो, तुम्ही सांगितलं कोर्टात कोर्टात नाही म्हणून.
त्याला अरे पण दोन सीट घ्यायचं कोण?
अहो, तुम्ही विनाकारण सांगितलं कोर्टात आहे म्हणून.
घ्या ना मग, कोण नको म्हणालाय?
तुम्ही आम्हाला विचारलं का कोर्टात आहे म्हणून?
तुम्ही बंटीच का हेच का म्हणलं?
माझा प्रभाग मला दिलतो का नाही तुम्ही?
अहो, कोणाला द्यायचं ते विषय माझ्याकडे नाही आहे,
मी प्रभारी होतो प्रभागाचा.
अहो सर,
वरनं येईल जे येईल.
तुम्ही धंदा धंदा करायला धंदा वेश्या धंदा आहे ते वेश्या.
हो सर, तुम्ही आम्हाला विचारलं का कोर्टात आहे म्हणून? तुम्ही मनसे पक्ष म्हणजे का असा हे आहे का?
हा,
तुम्ही सांगा बरं. हा? अहो, आम्ही बी काम करतो.
अहो माझा प्रभाग मला, मी पालक आहे त्याचा.
बरं, ठरलेलं आहे सगळं.
तुम्ही कसं काय ठरवलं?
काँग्रेसचा विरोध नाही, हा, राष्ट्रवादीचा विरोध नाही,
असं मागायला कोण विचारलं नाही की
धंदा मांडला धंदा.
कम्युनिस्टवाल्याचा विरोध नाही. सगळं तुमची कमिटी थांबली, कमिटीत निर्णय झाला की
मागे ठरवलं सगळं.
तुला नाही कोण म्हणलं रे?
8 हे सोडले म्हणून, आणि परत आता तुम्ही
मी कुठं म्हणायला लागलो मला नाही
मग
बदलला हो.
म्हणून?
हो, बिरादर गैरसमज करून घेणार.
ठरवलंय कोण?
आपण दोन्ही मागितले, ओपन पण ओबीसी पण.
हा,
हे गैरसमज करायला पाहिजे.
अहो मी तेच सांगायला लागलो, माझा बी आग्रह आहे पहिल्यापासून.
आग्रह दोन्ही मागितले.
माझा मनसे पक्षाचा आग्रह आहे बघा,
तेच आग्रह आहे.
आपण दोन्ही मागितलेलं आपण.
तुम्हाला सांगतो.
आम्ही दोघं मिळूनच काम
दोन्ही मागितले.
हा, ते
तुम्ही कसं मागितलं माहित आहे
केलंय म्हणूनच आम्ही मागायला लागलो.
दोन काय
आम्हाला. हा,
दोन्ही मागितले, दोन्ही मागायला सांगितलं ना, ओपन
करायचं ते नंतर बघू आपण.
मागितलंच की मग.
पण ओबीसी पण.
असं तुम्ही पक्ष संपवायसाठी बसलो वाटायला लागला इथं.
हो सर, आमच्या कमिटीमध्येच असलेला आहे, मला ठरलेला आहे, मला शब्द दिलेला आहे. शहराध्यक्षाचं बी तसंच झालं, आम्ही तुमचं मान्यता दिली.
54 मागणार होतो, 26 वर बसलो.
शहराध्यक्षाच्या बायकोला नाही म्हणलं, आम्ही म्हणलं ठीक आहे म्हणलो बाबा.
हा,
आता तुम्ही जिल्हाध्यक्षाचे बी नाही, शहराध्यक्षाचे नाही म्हणलं, काय करा तुम्ही? आम्हाला कसले रिसीट देणार का निवडून येणार?
तुम्हाला कोण नाही म्हणतंय?
हा, अहो तुम्ही म्हणाला की ओबीसी सोडत नाही म्हणून, ओबीसी हे झालं म्हणून.
कोण नाही म्हणतंय तुम्हाला? कुठं तुम्हाला? अरे ते पहिलं आघाडी तर होऊ द्या, नंतर बघू.
आम्हाला ओबीसी मध्ये सीट पाहिजे बघा 8च.
आघाडी झाल्यानंतर मग आपण बसू.
हा ठीक, ओबीसीचं आम्हाला सीट पाहिजे, तुम्हाला सांगतो.
आम्हाला परत तुम्ही आवाज ठेवू नका, मी सांगा लागलो.
दोन्ही मागतोय.
हो, तुम्ही काय गप्प बसत होता का? मागे एवढं आलो की बोलत बोलत काय बोलायला लागला तुम्ही?
हो, आता सांगायला काय बोलायला काय, मग काय बोलायला असं बोलायला काय करायला आपण ते?
ऐका लागलो. हा, धंदा मांडला धंदा.
हा, अरे एका प्रभागासाठी एक होणार, दोन्ही मागा ना ती.
तुमच्या हातात दिले म्हणजे काय? एवढे सगळे विरोध केले तर आम्ही तुमच्याबरोबर राहिलो. हा, जरा तर हे करायला पाहिजे.
आवाज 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 आवाज, माझा पण आवाज आहे.
आवाज काय म्हणजे माझा आवाजच तसा आहे. मग करा की, वाढवा की, तुमच्यापेक्षा लय बघितले.
हा मग काय बोलतो असं तू? बोलू नको असं, अजिबात नाही.
तुम्ही का 11 वर्ष काँग्रेसमध्ये घालून शिवसेना करायला का?
अरे जा जा तिथं मुंबईला विचार, मुंबईला जाऊन विचार काय बोलायचं आहे.
जा काय जा. हा, बघतोच ना, होऊ दे होऊ दे, बघतो मी, बघणारच आहे.
बोलू नको अजिबात. जा रे, का बाहेर बघ. हा बघ तू, बघच तू, मी पण बघतो.
हा बघतो, बघ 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 तू बघ रे. हा, तुला सोडत, तुला सोडतो का बघ आता.
जा तू, कुणाचं काय बघतो बघ. अरे जा, कुणाचं बघायचं काय बघायचं?
हा, धंदा मांडला धंदा, धंदा मांडला तू.
मी पण तयार आहे, मी पण तयार आहे बघायला.
तिकट ऐका लागला.
अरे मी पण तयार आहे बघायला.
हा, तिकट ऐकायला रे तू गद्दार.
जा जा. भांडण लावायला, नुसतं भांडण लावायचे.